विधानसभेच्या प्रचाराची अंतिम काही पंधरा ते वीस मिनिटे शिल्लक आहेत. सांगता सभा जोरात चालू आहे मंचरमध्ये. तिथे आत्ताच आपण शिवाजी आढळराव पाटील यांचं भाषण ऐकलं, तर त्यांनी सांगितलं माझ्या पराभवाचा जर वचपा काढायचा असेल तर देवदत्ताला पाडा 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 ह्या शब्दात त्यांनी एक आव्हान केलेलं आहे. पण आता जर पाहिलं तर आपण आता आहोत लांडेवाडीमध्ये, गणेश मंदिर लांडेमाळा. लांडे <clears throat> Landewadi म्हणजे शिवाजी आढळराव पाटील यांचं गाव, ते तिकडे पाडण्याचं आवाहन करतायत. मात्र शेवटची सांगता सभेत आपल्याला देवदत्त निकम हे उमेदवार आता लांडेवाडीत एक छोट्या छोट्या सभा घेताना कोपरा सभेत प्रचार करताना दिसतात.
सिंगल नाही करी आणि ज्या दिवशी मी आज तुमचा तेवीस तारखेचा निकाल बघायची गरज नाही आज राहिली. हा. तुम्ही लांडेवाडीत आता पहिल्यांदा आली, पण तुमचा निकाल कधी जाहीर झाला बारामती. हा.
आताच राष्ट्रवादीची सांगता सभा चालू आहे, त्यांची सांगता सभा बरीच मोठी झाली. आपण तर आता ह्या छोट्या छोट्या घेतो.
आपली सगळ्यात मोठी सभा झालेली आहे, ज्या बागल मैदानावरती आपली सभा झाली आणि त्यावेळी आपण पूर्णपणे पश्चिम उत्तरेच्या बाजूने आपलं जे स्टेज होतं आणि समोरच्या बाजूला पटांगण होतं. आता तुम्ही जाऊन तिथं चेक करा, त्यांनी आता दक्षिणेच्या बाजूने स्टेज लावत असताना तिकडून जागा सोडली आणि बाजूने देखील कानात त्या ठिकाणी लावल्या आणि खुर्च्या लावल्या. एकच जर सांगायचं झालं असेल की आमचं असणारं बागल मैदान झाली, जी सभा मोठी पवार साहेबांची झाली ती मोठ्या मैदानावर झाली. आज ज्या बागल मैदानावर होत आहे ते मैदान छोटं करण्यात आले, कारण तिथं असणारे खेळाडू देखील छोटे छोटे असल्यामुळे पवार साहेबांच्या समोर ते काही टिकणार नाही.
आता आता आताच आढळरावांचं भाषण ऐकलं, आढळरावांनी सांगितलं का जर माझ्या पराभवाचा बदला घ्यायचा असेल तर देवदत्ताला पाडा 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 या भाषेत. आणि आपण आता लांडेवाडीतच आहात, शेवटची सांगता सभा आपण इथंच घेत आहात.
आता मला एकच दादांना सांगायचंय की मार्केट कमिटीच्या निवडणुकीमध्ये देखील आता इथं सगळे आपण मंदिराच्या साक्षीने दादांनी देखील मला चांगल्या प्रकारचं सहकार्य केलं, लांडेवाडी ग्रामस्थांनी देखील सहकार्य केलं आणि मी मार्केट कमिटीला निवडून त्या ठिकाणी आलो. दादांना मला विनंती करायची की ठीक आहे, आमची भूमिका ही पवार साहेबांसोबत लोकसभेला होती, आज देखील होती, परंतु जे वीस वर्षानंतर लोकसभेच्या वेळी तुमच्या समेत आले त्यांच्या गावामध्ये तुम्हाला अठ्ठावीस मताचं पिछाडी मिळाली. पहिलं दादांनी त्या उमेदवाराला आजच्या विचारलं पाहिजे का बाबा माझ्या निवडणुकीला तुम्ही का काम केलं नाही, मी तुमच्या गावामध्ये का पिछाडीवर गेलो, हे मला दादांना या निमित्ताने सांगायचं. आणि म्हणून दादाला त्या गावामध्ये निरगुडसरमध्ये मिळालेली पिछाडी ही कोणाला त्या ठिकाणी मान्य नाही. आम्ही तर काय उघड उघड समोरासमोर होतो, परंतु आज लांडेवाडीमध्ये याही लोकांच्या मनात कुठंतरी शल्य का आमचा दादा उभा असताना वळसे पाटलांच्या गावात ज्यावेळी पिछाडी मिळते यांनी प्रामाणिकपणे दादाचं काम केलं की नाही, हा देखील माझा सवाल आहे.